जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या संकल्पात सर्वांच्या सहकार्याची आवश्यकता, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण संपन्न. अनेक लोकोपयोगी निर्णयातून सर्वसामान्यांना विकास साधण्याचं काम शासनामार्फत करण्यात येत आहे. विविध कल्याणकारी योजना गतीने आणि प्रभावीपणे राबवून जिल्ह्याच्या विकासाला गती देण्यात येत आहे. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या संकल्पात सर्वांच्या सहकार्याची आवश्यकता असल्याचं प्रतिपादन राज्याचे महसूल, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त जिल्हा पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री श्री विखे पाटील यांच्या हस्ते झालं. त्याप्रसंगी जनतेला उद्देशून शुभेच्छा संदेश देताना ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
असं आहे की तो ऐतिहासिक निर्णय होता. ब्रिटिश काळामध्ये त्या शेतकऱ्यांच्या आकारीपडीत शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या, जवळजवळ 100 वर्षाचा संघर्ष, 100 वर्ष झाल्या त्या गोष्टीला. आता जसं आम्ही खंडकऱ्यांचा निर्णय झाला जमिनी परत करण्याचा, तर आकारीपडीत शेतकऱ्यांचा राहिला होता. अनेक वर्ष दुर्लक्षित होते आमचे शेतकरी बांधव. आणि काल मला यासाठी आनंद आहे की काल माननीय उच्च न्यायालयाने निर्णय दिला, म्हणजे आज त्या शेतकऱ्यांना पूर्णतः स्वातंत्र्य मिळाल्याचा आनंद आहे. आमचे वडील माननीय आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटील यांनी फार मोठा संघर्ष त्या काळामध्ये या शेतकऱ्यांच्या जमिनी परत करण्यासाठी पाठपुरावा केला होता. यापूर्वीच्या सरकारनं, महाविकास आघाडी सरकारनं या जमिनी परत करता येणार नाही अशा प्रकारचा निर्णय केला होता. त्यामुळे मागच्या सरकारच्या निर्णयाच्या प्रती पुन्हा एकदा मला एक अभ्यासगट स्थापन करून मग शेवटी शेती महामंडळाला सूचना देऊन शेतकऱ्याची बाजू पुन्हा एकदा महामंडळाच्या वतीने स्पेशल काउन्सिल घेऊन आपण मांडली. सरकारची भूमिका मान्य उच्च न्यायालयाने मान्य केली आणि आता आकारीपडी शेतकऱ्या जमीन वाटप आता जवळजवळ मला वाटतं 6,000 शेतकरी आहेत, त्यांचं जमीन वाटप आता मोकळे वापरासाठी मोकळे झालेले आहे,
उच्च न्यायालयाने ते 8 आठवड्यात ती प्रक्रिया पूर्ण करा असं त्यांनी सांगितलंय. तर पुढे काय आचारसंहिते?
येणार नाही. आमचा प्रयत्न आहे की 8 आठवड्यापेक्षा 4-1 महिन्यात काम संपवायची आमची कल्पना आहे.
लाडकी बहीण योजनेवरून महाविकास आघाडीचे नेते टीका करताना दिसतात. जयंत पाटील म्हणतात की बहिणींना घाबरवण्याचा योजना आहे ही, आणि सुप्रिया सुळे म्हणतात की लवकर जो हप्ता आलेला आहे तो काढून घ्या बँकेतून, नाहीतर भाजप पुन्हा ते पैसे मागे घेईल.
मला वाटतं महाविकास आघाडीच्या या सगळ्या नेत्यांना एक प्रकारची आता भीती उभी राहिलेली आहे. राज्य सरकारची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना एवढी आता प्रत्येकाच्या आमच्या बहिणीच्या मनामध्ये घर करून बसलेली आहे. म्हणजे बहिणीकरता करण्याची जी भूमिका शासनाची आहे त्यांना कळणं अवघड आहे. कोणी किती टीका केली आणि किती लोकांमध्ये बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न केला तरी आमचं सरकार या योजनेची अंमलबजावणीसाठी बांधील आहे. रक्षाबंधनाच्या दिवसापर्यंत आमच्या सगळ्या ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत नाव नोंदणी केली आहे त्यांच्या खात्यामध्ये पहिला हप्ता जमवणार आहे. ज्यात अजून ती अजूनही त्या आधार सीडिंग वगैरे काही राहिलं असेल तांत्रिक बाबी, त्यामुळे काही प्रकरणं पुढे जातील एखादं, पण ते अतिशय कमी आहेत. नगर जिल्ह्यामध्ये 7 लाखाच्या पैकी जवळजवळ 691 प्रकरणं मंजूर झालेली आहेत. मोठी उपलब्धी ती. महाविकास आघाडीच्या लोकांना सत्तेचं येण्याचं स्वप्न पडलेलं आहे. आमच्या बहिणी निश्चितपणे त्या सत्तेपासून दूर ठेवतील त्यामुळे विश्वास आहे. परवापासून आपण पैसे पाठवायला सुरुवात करतो. मला वाटतं 19 तारखेपर्यंत बहुतांशी खात्यामध्ये त्या पैसे जमा होतील किंवा 20 तारखेला होतील. पण त्यामुळं मला सगळ्या आमच्या भगिनींना आश्वासित करायचं आहे की सरकार त्या सगळ्या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी पूर्णतः सरकार बांधील आहे, त्यांनी चिंता करण्याचं कारण नाही.
अजून
नगरच्या MIDCमध्ये परप्रांतीयावरती मोठ्या प्रमाणात हल्ले होत आहेत. काल त्यांनी एक बैठक घेतली आणि चिंता व्यक्त केली आहे. तर असं राहिलं तर मग व्यवसाय करणं हे मुश्किल होऊन जाईल, असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. तर
आता माहीत नाही, आता मी उद्या सगळ्या जिल्ह्यातल्या उद्योजकांची मिटिंग बोलवलेली आहे. यासाठी बोलवली ती मुख्यमंत्री जे अप्रेंटिसशिप योजना आपण जी राबवतोय तरुणांसाठी, अधिकाधिक उद्योगामध्ये त्या आमच्या मुलांना सामावून घ्यावं जिल्ह्यातील, अशा प्रकारचा माझा प्रयत्न आहे. मग त्यावेळी मग अशा प्रकारे काही जर प्रश्न असतील सध्याच्या समोर परप्रांतीयाच्या बाबतीमध्ये, त्याबद्दल निश्चितपणे आपण त्यांना संरक्षण द्यायची भूमिका आमची आहे. शेवटी जिल्ह्यामधल्या उद्योगाची वाढ झाली पाहिजे. इथे जिल्ह्यामध्ये अनेक लोकांचे वेगळे उद्योग सुरू आहेत, तर त्यामुळं एक प्रकारची भीती उद्योजकांमध्ये निर्माण झाल्याचं चित्र आहे आणि ती भीती आम्ही निश्चितपणे असं कोणी संघटित गुन्हेगारीद्वारे दहशत निर्माण करत असेल तर त्याच्यावर आपण कडक कारवाई करावं.
सर, नितेश राणे यांनी पोलिसांविरोधात एक वक्तव्य वापरलं होतं.
हां,
त्या नितेश राणे यांनी पोलिसांविरोधात वक्तव्य वापरलं होतं, जर जास्त मस्ती आली असेल तर अशा जिल्ह्यात टाकू की बायकोला सुद्धा फोन करता येणार नाही. त्याच्यावरून आता राजकारण सुरू झालं. कसं बघता त्या वक्तव्यावर?
नाही, नितेश राणे काय म्हटले मला कल्पना नाही. मी ते वक्तव्य काय त्यांचं मी पाहिल. तर म्हणजे शक्यतो आता नेते मंडळींनी अशा प्रकारची वक्तव्य करणं थांबवलं पाहिजे. जर केलं असेल तर ते मग ते समर्थन कोणी करणार नाही.
हे अद्यापही गणवेश
जसजशी निवडणूक जवळ येते तसतसे जसजशी निवडणूक जवळ येत चालली तसतसे मंत्रिमंडळातले महायुतीतले वाद चव्हाट्यावर यायला लागले. 2 दिवस कालही मंत्रिमंडळाच्या बैठकीत वादंग झाले.
कुणाल सर,
शिंदेंवर, मुख्यमंत्र्यांवर उपमुख्यमंत्र्यांकडनं आक्षेप घेतला जातोय, फायली लवकर क्लिअर केल्या जात नाही.
ते मला वाटतं हे सगळ्या कल्पकल्पित बातम्या बाहेर येत आहेत आणि लोक स्वतःचे मत तयार करत आहेत. मंत्रिमंडळामुळे कुठला मतभेद नाही. महायुतीची ताकद अभेद्य आहे. या निवडणुका मागे आपण जाहीर केलेलं आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखालीच आपण लढणार आहोत.
शालेय गणवेश जे आहे ते अद्यापही मिळालेले, शालेय गणवेश जे आहे ते अद्यापही मिळाले नाही, त्यामुळे विरोधक टीका करू लागले.
सर अजित पवार
नाही, मला वाटतं विरोधकांकडे तर काम शिल्लक झालं नाही, त्यामुळं त्यांच्या प्रत्येक गोष्टी टीका करते. तसं कोणत्याही योजनेमध्ये अंमलबजावणीसाठी वेळ लागतो, कारण त्या शालेय पोषकाबद्दल इतकी मोठी व्याप्ती त्याची. आता काय जिल्ह्यात मिळाले, काय जिल्ह्यात मिळाले नाही, तर मला वाटतं ही प्रक्रिया निरंतर चालू राहते. आता मला वाटतं विरोधकांना फक्त गणवेश शिवाजी राहिलेले आहेत.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं मोठं स्मारक होतं आहे.
नाही सर, महायुतीनं
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं मोठं स्मारक होतं आहे. आचारसंहितेच्या अगोदर होऊ शकतं का?
आचारसंहितेच्या आधी होऊ शकतं का?
नाही, आपण बराच पाठपुरावा करतोय आणि राज्य सरकारकडून केंद्राकडे या अहिल्यानगर नामांतर करण्याबद्दलचा प्रस्ताव दाखल झाला आहे. आता मी स्वतः माननीय मुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजींना विनंती केलेली आहे. बहुतेक या आठवड्यात दिल्लीला जाऊन भारत सरकारकडून त्या संदर्भातली मान्यता आली. नगर शहराला अहिल्यानगर नाव देतो, नगर जिल्ह्याला अहिल्यानगर जिल्हा म्हणून नाव देतो आणि त्या अनुषंगाने आता देश पातळीवरच त्यांच्या संदर्भामध्ये स्मारक उभा राहावं अशी कल्पना आहे. तर आपल्या जिल्ह्याच्या त्या खरं आपल्या जिल्ह्याचा अभिमान आहे, म्हणून आपण नगर शहरामध्ये जागा निश्चित करतोय आपण की ज्यामध्ये अशा प्रकारचं भव्य असं स्मारक अहिल्याबाई होळकरांचं त्या ठिकाणी उभं राहील आणि ते आपण त्या दृष्टीने आमची वाटचाल सुरू आहे. आजही नगरला आमची बैठक आहे. दोन गोष्टी आपण करतोय नगरमध्ये प्रामुख्याने. एक तर अहिल्यानगर पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं स्मारक, त्याला आम्ही एक आराखडा तयार केला आहे. दुसरा, ज्या आपल्या जिल्ह्यामध्ये ज्ञानेश्वरी लिहिली गेली त्या नेवासा क्षेत्र ज्ञानेश्वरमध्ये, तर त्या परिसरासाठी साधारण 300 कोटीचा आराखडा आपण आता तयार केला आहे. त्या कामाला सुद्धा आपण आता सुरुवात करणार आहे.
सर
आचारसंहितेच्या आधी नामांतर होऊ शकतं आचारसंहितेच्या.
प्रयत्न आपला तोच आहे.
महायुतीनं सर कुठंतरी वारंवार माझ्या विरोधात षडयंत्र केलं आहे. सुप्रिया सुळेंच्या विरोधात देखील सुनेत्रा पवारांना देण्यात आलं. आता माझ्या विरोधात कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये अजित पवार जे आहेत चाचपणी करतायत, ते स्वतः उभे राहतील असा दावाच रोहित पवारांनी केला आहे. कसं बघताय सर याकडे?
आता rohit pawar आता येईल थोडं वक्तव्य करत थांबवलं पाहिजे, कारण म्हणजे अरे अपरिपक्वतेचं त्यांचं जे प्रत्येक वेळी विधान येत आहे ते स्वतःच हास्य करून घेत आहे.
सर, उत्पन्नाचे दाखले विद्यार्थ्यांना वेळेवर मिळत नाहीत, कारण त्या वेबसाईटला प्रॉब्लेम येतोय, तर त्या संदर्भात आपलं काही कार्यवाही करणार?
माहिती घेतो मी, तसं असेल तर आपण ते
कारण खूप त्रास होतो विद्यार्थ्यांना. आज त्यांचे उत्पन्नाचे दाखले मिळत नसल्यामुळे आम्हाला
नाही आता ते आता आपण दूर करू. आणि आता महाविद्यालयाच्या बाबतीमध्ये तर आपल्या जिल्ह्यातील सगळ्या महाविद्यालयामध्ये आपण सेतू केंद्र सुरू करतोय. 15 ठिकाणी सुरू झाले. आणखीन काय महाविद्यालयाची तयारी असेल आणखीन त्या ठिकाणी आपण सेतू केंद्र देऊ, ज्यामुळे दाखल्यांचे प्रश्न सुटतील. त्यांच्या कुटुंबियांचे सुद्धा जे काही दाखले पाहिजे त्या महाविद्यालयाच्या सेतू केंद्रामध्ये उपलब्ध होतील. जे बाहेर सेतू केंद्रात काम चालतंय ते महाविद्यालयात देण्याची आपण व्यवस्था केलेली आहे.
sujay vikhe संगमनेर आणि राहुरीमधून विधानसभा लढवण्याचे संकेत दिले होते, काय सांगाल?
माहिती आहे तो कसं आहे की ते स्वतः निर्णय घेण्यास समर्थ आहे, त्यामुळे त्यांनी काय ठरवलं असेल मला माहीत नाही.